श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. पवित्र श्रावण मास सुरू होणार आहे. भगवान शिवांचा रुद्राभिषेक सेवा करणे का महत्त्वाचे आहे? आपल्याला अनेक संकटे असतात, त्यापासून दूर ती संकटे आपल्या पाठीमागची दूर व्हावीत म्हणून रुद्राभिषेक करावा. हे आपण पाठीमागील व्हिडिओमध्ये पाहिलं की घरामध्ये जे व्यसनी लोक आहेत किंवा कर्ज झालेलं आहे, त्या कर्जापासून आपल्याला मुक्त व्हायचं आहे, या गोष्टींसाठी आपल्याला ही शंकर शंकरांची अतिउच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्राभिषेक करायचा आहे. तर हा रुद्राभिषेक कसा करावा हे आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. रुद्राभिषेक का करावा? तर आपण आपल्या मागे ज्या व्यस घरामध्ये व्यसनी लोक असतात, आपल्या मागे काही अडचणी असतात, त्या दूर होण्यासाठी आपण रुद्राभिषेक करत असतो. मग काही जणांना हा रुद्राभिषेक संकल्पयुक्त चाळीस दिवसांचाही करायचे असतो करायचा असतो. काही जणांना काही जण फक्त सोमवारी म्हणजे हे श्रावण मासातील जे सोमवार असतात त्या सोमवारीच फक्त रुद्राभिषेक करत करत असतात. हा असंही आपण हा रुद्राभिषेक करू शकतो. ज्यांना चाळीस दिवसांची सेवा करायची आहे संकल्पयुक्त, त्यांनी जर मासिक धर्म आला तर ते पाच दिवस पाच दिवस सोडून पुढे आहे अशी सेवा सुरू ठेवायची आहे. जर तुम्हाला पंधरा दिवसांनी मासिक धर्म आला तर पाच दिवस सेवा बंद ठेवायची, सहाव्या दिवशी सोळावा रुद्राभिषेक असं पुढं काउंट करत जायचं, म्हणजे आपले चाळीस दिवस पूर्ण होतात. पण जर तुम्हाला विटाळ किंवा विटाळ आला असेल किंवा सुतक आलं असेल तर आपण हा सव्वा महिना आपल्याकडे पाळतात, त्यामुळं आपण सव्वा महिना रुद्राभिषेक करू शकत नाही. मग जर संकल्पयुक्त रुद्राभिषेक तुम्हाला करायचा असेल तर ही खूप चांगली सेवा आहे. या चाळीस दिवसामध्ये तुम्ही जो संकल्प केला आहे तो पूर्ण होतोच. तर चला मग आपण पाहूया की रुद्राभिषेक करण्यासाठी आपल्याला काय काय आवश्यक आहे किंवा कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत ते पाहूया. स्वामींचा फोटो आवश्यक आहे. आपण स्वामी भक्त आहोत, आपल्या घरामध्ये स्वामींचं स्थान असणे खूप गरजेचं आहे. त्यामुळे स्वामींचा फोटो किंवा स्वामींची मूर्ती आपल्या घरात असणे खूप महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे शिवपिंड आपल्या घरात असावी, कारण की श आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे, तो आपण शिवपिंडीवर करू शकतो किंवा रुद्रयंत्रावरही करू शकतो. पण शिवपिंड आपल्या घरात नसेल तर आपण आता या श्रावण महिन्यात, या पवित्र महिन्यात आपण शिवपिंड आपल्या घरामध्ये स्थापन करू शकतो.
त्यानंतर आपल्याला तामण लागणार आहे. गळती, गळती म्हणजे काय तर अभिषेक पात्र. ही गळती आपल्या आपल्याला अभिषेकासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण की आपण पाणी जे अभिषेक अभिषेक घालणार आहोत ते आपण किती वेळ चमच्याने घालणार आहे ना, असं म्हणजे आपला हा अभिषेक जवळजवळ पाऊण तास चालतो. पाऊण तास आपण पाणी जर पिंडीवर घालायचं असेल तर आपण आपण वाचणार की पिंडीवर पाणी घालणार, मग इकडं तिकडं जातं पाणी, वाचनाकडेही लक्ष दुर्लक्ष होतं. त्यामुळे गळती पात्र असणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे पिंडीवर थंड व स्वच्छ पाणी घालणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडं रुद्रयंत्र असेल आणि तुमच्याकडं शिवपिंडही असेल तर मग याच्या दोन्हीपैकी कशावर अभिषेक करायचा, तर ज्यांच्याकडे रुद्रयंत्र आहे त्यांनी रुद्रयंत्रावरच अभिषेक करायचा आहे. त्यानंतर एका ताम्हणामध्ये पिंड घ्यायची आहे. पिंडीचा निमुळता भाग हा उत्तर दिशेकडे करून ठेवायचा आहे आणि अभिषेक पात्र त्याच्यावरती ठेवायचं आहे आणि त्यात पाणी टाकायचं आहे आणि वाचायला सुरुवात करायची आहे. तर आता वाचताना कोणकोणत्या सेवा करायच्या, तर आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये स्वामी स्तवन आहे ते एक वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर शिवमहिम स्तोत्र प्राकृत किंवा संस्कृत यापैकी तुम्ही कुठलंही एक वाचू शकता. त्यानंतर एक वेळा गणपती अर्थवर्षेश म्हणायचं आहे. फलश्रुती म्हटली नाही तरी चालेल. रामरक्षा नऊ श्लोकी फक्त म्हणायचं आहे. त्यानंतर फलश्रुती असते, त्यामुळं रामरक्षा हे नऊ श्लोकी इथपर्यंतच बोलायचं आहे. त्यानंतर रुद्राध्याय नमक आणि चमक दोन्हीही बोलायचं आहे. शिवकवच हेही एकदा बोलायचं आहे. शिवगायत्री मंत्र हा अकरा वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. पंचप्रणवयुक्त मंत्र हाही अकरा वेळा म्हणायचा आहे. अमृत संजीवनी मंत्र हाही अकरा वेळा म्हणायचा आहे. संजीवनी मंत्र हाही अकरा वेळा म्हणायचा आहे. आणि कालभैरव अष्टकम हे फक्त एकदा वे एका वेळीच म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अभिषेक पात्रवरून काढून घ्यायचं आहे. तर तुम्हाला मी अजून सांगणार आहे की जर व्यसन करत असतील तर आपल्याला जर जर सोमवारी जर अभिषेक करायचा असेल तर जर घरात व्यसनी लोक असतील तर कोणती सेवा करायची, आणि जर तुम्ही कर्ज तुम्हाला कर्जमुक्तीपासून सुट म्हणजे हे पाहिजे असेल, जर तुमच्यासाठी कर्ज कर्ज झालं असेल आणि त्याच्यापासून मुक्ती पाहिजे असेल तर त्यासाठी कोणती सेवा करायची, तर हे मी तुम्हाला सांगणार आहे. ह्यानंतर जर शिवपिंडीवर शिवपिंड परत स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि ती दुसऱ्या ताम्हणात घेऊन त्याला भस्म किंवा तुम्ही चंदन लावू शकता. शंकरांना शक्यतो भस्मच लावायचं आणि ते आपल्या तिन्ही बोटांनी लावायचं असतं.
तिन्ही बोटांनी का, तर आपली तिन्ही बोटे हे ब्रह्मा, विष्णू आणि महेशा ही असतात, म्हणून आपली शिवपिंड छोटी असते तरी पण आपण हे तिन्ही बोटांनीच लावायचं असतं. आणि हे लावताना आपण ओम नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्र म्हणू शकता किंवा ओम नमः शिवाय हा षडाक्षरी ही मंत्र म्हणू शकता. त्यानंतर तुमच्याकडं जर धोत्र्याचे फळ किंवा धोत्र्याचे फूल किंवा बेल किंवा शमीपत्र यातील कोणतंही एक असेल तरी चालेल, ते आपण रुद्राभिषेक झाल्यानंतर वापरू शकता. त्यानंतर रुद्राभिषेक कधी करायचा, तर रुद्राभिषेक हा सकाळी केला तरी चालेल किंवा संध्याकाळी प्रदोष काळातही केला तरी चालेल. त्यानंतर त्याच्यावर बेलपत्र अर्पण करायचे आहेत. बेलपत्र अर्पण करत असताना बेलपत्र तुटलेलं, फुटलेलं, चिरलेलं किंवा तीन पानं नसलेलं नसावं, शक्यतो खराब झालेलं नसावं, तीनच पानं असावीत. त्यानंतर त्याच्या दा देठाला जी गाठ असते ती गाठ आपल्याला कट करून घ्यायची आहे आणि बेलपत्र आपल्याला आपल्या शिवपिंडीवर आपल्याला व्हायचं आहे. तर शिवपिंडीवर बेलपत्र वाहत असताना ते कसं व्हायचं, तर देवाकडे देठ करायचा असतो आणि पानाचं टोक हे आपल्याकडे करायचं असतं आणि ते पालथं व्हायचं असतं. शिराची बाजू वर करायची आणि ते व्हायचं असतं. आणि ते अर्पण करत असताना आपल्याला शिवअष्टोत्तर नामावली म्हणजे भगवान शिवांची एकशे आठ नावं म्हणत म्हणत अर्पण करायचं आहे. त्यानंतर हे पूर्ण झाल्यानंतर आपल्याकडे जर एकशे आठ बेलपत्र नसतील तर एकच बेलपत्र आपण प्रत्येक वेळेस वाहू शकतो. आणि शिवाष्ट नामावली आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे आणि ते म्हणायचे आहे. त्यानंतर शिवध्यान करायचं आहे. शिवध्यान म्हणजे शिवहर शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो हे आपल्याला बोलायचं आहे. त्यानंतर शिवांची आरती करायची आहे. अशी ही सेवा करायची आहे. ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. या श्रावण महिन्यात सर्वांनी करायची आहे. जर तुम्हाला चाळीस दिवसांची सेवा उप होत नसेल तर निदान दर सोमवारी तरी ही सेवा करावी. आणि त्यानंतर जर तुमच्या घरात व्यसनी लोक असतील तर त्यांच्यासाठी शिवमहिमा स्तोत्र म्हणत म्हणत पिंडीवरती अभिषेक करावा आणि ते अभिषेकाचं पाणी त्या घरातील माणसांना प्यायला द्यावं. आणि ज्यांना कर्जमुक्ती झाली असेल किंवा सॉरी ज्यांना कर्जमुक्ती हवी असेल त्यांना रुद्राध्याय नमक आणि चमक म्हणावं आणि घरात सर्वांनी ते पाणी पाणी प्राशन करावं. म्हणजे आपल्याला कर्जमुक्तीपासून लवकर आपण त्यातून बाहेर निघू शकतो. म्हणून असं हे ही अति उच्च कोटीची सेवा आपण सर्वांनी करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. श्री स्वामी समर्थ.